शेवाळेवाडी परिसरामध्ये तीव्र झालेल्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी भाजप पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल रामचंद्र शेवाळे यांनी अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललंय. पिंपरी चिंचवड महापालिकेकडून अचानक बंद करण्यात आलेल्या 10 टँकर्समुळे गावामध्ये पाण्याची मोठी समस्या निर्माण झालेली होती. यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी, विशेषतः महिलांनी जेव्हा राहुल शेवाळे यांच्याकडे धाव घेतली आणि तातडीने टँकर सेवा पूर्ववत करण्याची मागणी केली आहे, तेव्हा शेवाळे यांनी नागरिकांच्या मागणीची तीव्रता गांभीर्याने घेतली आहे. तर जनतेच्या अडचणी तात्काळ दूर करण्याच्या भूमिकेतून राहुल शेवाळे यांनी त्वरित पुणे मनपा आयुक्त नवल किशोर राम यांची भेट घेतली आहे आणि या भेटीला त्यांनी शेवाळेवाडीतील पाण्याची बिकट परिस्थिती सविस्तरपणे मांडली आहे आणि गावासाठी नव्याने पिण्याच्या पाणी टँकरची मंजुरी देण्याची मागणी केली आहे. तर शेवाळे यांच्या प्रभावी पाठपुराव्यामुळे आयुक्तांनी त्वरित सकारात्मक प्रतिसाद दिलाय आणि मुख्य पाणी पुरवठा अधिकारी नंदकुमार जगताप यांना 15 नवीन पाणी टँकर तातडीने सुरू करण्याचे आदेश दिले. तर पुढील 2-3 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन सर्व टँकर कार्यान्वित होतील. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे शेवाळेवाडीतील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून यापुढेही पाण्याबाबत अडचण आल्यास थेट संपर्क साधण्याचं आवाहन राहुल शेवाळे यांनी केलेलं आहे. Bhupali Mohite, Star Maharashtra News, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.